तर देशातील महिला अत्याचारासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खंत व्यक्त केलेली आहे. महिला अत्याचाराबाबत संवेदनशील व्हा असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. कोलकाता येथे झालेल्या महिलेवरील बलात्कार प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खंत व्यक्त केली आहे. तसंच बलात्काराला फाशी झालेली दिसावी असं सुद्धा मोदींनी म्हटलंय.
मैं ये भी बताना चाहूंगा कि जब बलात्कार की या महिलाओं पर अत्याचार की घटनाएं घटती हैं तो उसकी बहुत चर्चा होती है, बहुत प्रचार होता है, मीडिया में छाया रहता है। लेकिन जब ऐसे राक्षसी मनोवृत्ति व्यक्ति को सजा होती है तो वो खबरों में कहीं नजर नहीं आती है, कोने में कहीं पड़ा रहता है। अब समय की मांग है कि जिनको सजा होती है उसकी व्यापक चर्चा हो, ताकि ऐसा पाप करने वालों को भी डर पैदा हो कि ये पाप करने की हालत ये होती है कि फांसी पर लटकना पड़ता है।
आज स्वातंत्र्य दिनाच्या भाषणामध्ये नरेंद्र मोदींनी कोलकाता बलात्कार प्रकरणाबाबत संवेदना दाखवत बलात्काऱ्यांना फाशी झालेली दिसावी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. महिला अत्याचार हा महिला अत्याचार असतो, अशाच पद्धतीचा महिला अत्याचार ज्यावेळी हाथरसमध्ये झाला त्यावेळी मोदींच्या संवेदना कुठे गेल्या होत्या? अशाच पद्धतीचा अत्याचार जम्मू काश्मीरमधल्या उन्नावमध्ये झाला त्यावेळी मोदी आणि भाजपच्या लोकांच्या संवेदना कुठे गेल्या होत्या?